नमस्कार, Agro Shivarमध्ये पुन्हा एकदा स्वागत. अक्षय तृतीयेचा सण येतोय आणि या सणानिमित्त माझ्या सगळ्या शेतकरी बांधवांना खूप खूप शुभेच्छा. तुमच्या घरी आणि तुमच्या शेतामध्ये धनधान्यांची बरसात हो, समृद्धी येवो आणि तुम्हाला आयुर आरोग्य लाभो, समाधान लाभो, ही ईश्वरचरणी प्रार्थना. आजचा व्हिडिओ आपण तीन ते चार भागांमध्ये नेहमी बघणार आहोत. तीन ते चार मुद्द्यांमध्ये मी बोलणार आहे. पहिला मुद्दा अर्थातच या अक्षय्य तृतीया आणि त्याच्यानंतर कांद्याचे बाजारभाव वाढणार का, अक्षय तृतीयेपासून कांद्याचे बाजारभावाचा दिलासा मिळणार का. दुसरा भाग आहे देश आणि राज्यामध्ये कांद्याच्या बाजारभावाची काय स्थिती आहे, त्याच्या आवकेची काय स्थिती आहे. तिसरा जो भाग आहे नाफेड एन सी सी एफच्या खरेदीचं काय आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे लिहिलं आहे थंबनेलमध्ये की बाबा हे चोवीसशे ते चार हजार बाजारभाव कांद्याचे जे आहे तर त्याचं काय गौड बंगाल आहे, त्याचं काय रहस्य आहे, त्याच्या संदर्भात काय माहिती तुम्ही देणार आहात, ते पण आपण सर्वात शेवटी बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ज्यांना शक्य आहे, ज्यांना जी जी माहिती पाहिजे आहे ती माहिती बघून त्यांनी ती घ्यावी म्हणून मी याचे टप्पे करत असतो. त्यामुळे जर तुम्ही शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला शेवटपर्यंत सर्व माहिती कळेल, बाजारभावांची स्थिती समजेल. सगळ्यात महत्त्वाचं की पुढे जाण्यापूर्वी लाईक करा, सबस्क्राईब करा. तुमच्या कमेंट मला माझ्यासाठी किंवा Agro Shivarसाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. त्यामुळे कुठेही तुम्ही कुठल्याही विषयावर कांद्याच्या संदर्भात जर तुमच्या मनात काही शंका असतील तर मला जे जितकं शक्य आहे, जितकी माहिती आहे ती माहिती देण्याचा प्रयत्न करेन. जी माहिती माझ्याकडे नसेल ती मागून देण्याचा मी प्रयत्न करत असतो. चला तर आपण पुढे जाऊया. तर आजचे आज आहे एकोणतीस एप्रिल, मंगळवार. तर आजच्या बाजारभावाच्या माहिती सांगण्याआधी एक सूचना आहे की एक मे रोजी कामगार दिन आहे आणि अक्षय्य तृतीया आहे तीस तारखेला. त्यामुळे पिंपळगावच्या सायखेडा उपबाजार समितीनं असं निवेदन केलंय की अक्षय तृतीयेला ही बाजार समिती कांद्यासह भुसार मालाच्या व्यवहारांसाठी बंद राहणार आहे, की जी पिंपळगावची बाजार समिती महत्त्वाची समजली जाते. याचप्रमाणे एक मेला कामगार दिन असल्यानं, महाराष्ट्र दिन असल्यानं अनेक बाजार समित्यांना सुट्टी असेल, त्यामुळे इथे व्यवहार बंद असणार आहे. त्यामुळे आपल्याला जे कांद्याचे व्यवहार समजतील ते साधारण गुरुवारपासनं परत ते सुरळीत सुरू होतील आणि त्यानंतर बाजारभाव कसे ट्रेंड असेल ते आपल्याला कळेल. पिंपळगावच नव्हे तर उद्या अनेक ठिकाणी मुहूर्ताच्या खरेदी होतील, पण काही ठिकाणी बाजार समित्यांना सुट्टी पण असेल. तर आजचे बाजारभाव काय आहे, सकाळच्या सत्राची माझ्याकडे माहिती आहे. पिंपळगाव बसवंत नाशिक जिल्ह्यामधली जी महत्त्वाची बाजार समिती आहे तिथं बाराशे रुपये सरासरी बाजारभाव आहे. येवल्याच्या अंदरसूलला मात्र आठशे पन्नास रुपये सरासरी बाजारभाव आहे उन्हाळी कांद्याचे. पुण्यामध्ये लोकल कांद्याला मिळतो एक हजार रुपये सरासरी बाजारभाव.
ती तेवढीच महत्त्वाची खेड चाकण बाजार समिती जी आहे तिथे पण एक हजार रुपये बाजारभाव आहे. कोल्हापूरला एक हजार रुपये बाजारभाव आहे. लासलगाव जी आहे कांद्याची सर्वात मोठी आशियातली बाजार समिती आहे तिथे जे कांद्याचे बाजारभाव आहे तिथे आहे बाराशे रुपये सरासरी. हे उन्हाळी कांद्याचे बाजारभाव आहे. आता आज देशभरातल्या बाजार समित्यांमधलं ज्या महत्त्वाच्या बाजार समित्या आहेत तिथं काय चित्र आहे ते बघूया. दिल्लीच्या आझादपूरमध्ये सरासरी बाराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. उत्तर प्रदेशमधल्या ज्या काही आजचे बाजारभाव होते दुपारी तीन ते चार वाजेपर्यंत तिथे सरासरी नऊशे ते चौदाशे रुपये बाजारभाव आहे. मध्य प्रदेशमध्ये मात्र सरासरी बाजारभाव हे अतिशय खाली आलेले आहेत, ते आहेत तीनशे ऐंशी रुपयापासून तर एक हजार रुपये, म्हणजे रतलामला मला असं वाटतं तीनशे ऐंशी रुपये आहे, तर जास्तीत जास्त सरासरीमधल्या जास्तीत जास्त एक हजार रुपये आहे. राजस्थानमध्ये एक हजार ते पंधराशे रुपये सरासरी आहे. मात्र गंगानगर किंवा पाकिस्तानच्या बॉर्डरशी जे जोडलेले जिल्हे आहेत अतिशय लांब आहेत तिथे मात्र ते एकोणावीसशे रुपयापर्यंत जात आहे. गुजरातमध्ये सरासरी जे बाजारभाव आहे ते आठशे ते बाराशे रुपये आहेत. कर्नाटकच्या सिमोगामधलेच बाजारभाव आता उपलब्ध झालेत, बंगलोरचे मिळाले नाहीत, ते आहे दोन हजार रुपये सरासरी. तेलंगणा किंवा हा तेलंगणा राज्यातल्या हैदराबादमधल्या मेहबूब मॅन्शन बाजारामध्ये प्रतवारीनुसार आजचे सरासरी जे बाजारभाव आहे ते आहेत आठशे ते बाराशे. एकूण तुमच्या असं लक्षात येईल की सरासरीचे जे बाजारभाव आहे संपूर्ण देशभरामध्ये त्यामध्ये महाराष्ट्रामधले बाजारभाव देशाच्या तुलनेत त्यातले त्यात चांगले आहे, उत्तरेकडच्या तुलनेमध्ये ते बऱ्यापैकी टिकून आहे. अन्यथा होतं असं की आझादपूरला जर बाराशे पंधराशे असेल तर इथे बऱ्यापैकी कमी असतात, तर तसं घडलेलं नाहीये. आता आपण पुढचा भाग त्याच्यामध्ये बघूया. मागच्या अक्षय तृतीयेला कांद्याचे बाजारभाव लासलगावमध्ये काय होते? मागच्या वेळेस एकूणच देशात रब्बीची लागवड या वेळेच्या तुलनेत कमी होती, त्यामुळे कांद्याचे बाजारभाव मागच्या वर्षी दहा मे रोजी अक्षय तृतीया होती, शुक्रवार होता आणि कांद्याचे बाजारभाव होता सरासरी बारा पंधराशे रुपये. आता त्याच्यानंतर शनिवार रविवारी सुट्टी आली आणि नंतर जे बाजारभाव आले तेरा चौदा तारखेला ते मात्र लासलगावमध्ये वाढलेले दिसतात, म्हणजे साधारण त्यामध्ये शंभर रुपयांची वाढ झालेली आहे. यंदा वाढतील का, यंदा काय चित्र आहे ते आपण राज्यातल्या साधारण या आठवड्यामध्ये म्हणजे एकवीस एप्रिल ते अठ्ठावीस एप्रिलच्या आढाव्यापासून सुरुवात करू. तर हा दुसऱ्या क्रमांकाचा मुद्दा आहे की राज्यातली आणि देशातली एकूण आवक काय आहे, त्याच्यामध्ये वाढ होताना दिसते की घट होताना दिसते आणि त्याच्यानुसार अक्षय तृतीयेचे बाजारभाव किंवा अक्षय तृतीयेच्या नंतरचे बाजारभाव काय राहतील ते आपण बघूया. मागच्या वर्षीचं तुम्हाला सांग सांगितलेलंच आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मध्ये सोडून जाऊ नका, कारण पूर्ण माहिती तुम्हाला जेव्हा मिळेल त्याच वेळेस तुम्हाला अंदाज लावता येईल. मध्येच मी कुठल्या तरी बाजार समितीचे बाजारभाव सांगतो ते तुम्ही समजले आणि सोडून दिलं तर तुम्हाला अंदाज येणार नाही आणि बरेचदा थंबनेल वाचून कॉमेंट केले जातात आणि त्यामध्ये त्यापेक्षा तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलेला केव्हाही चांगलं. तर शेतकरी बांधवांनो, आपण आत्ताचे एकवीस एप्रिल ते अठ्ठावीस एप्रिल म्हणजे शनिवारी संपलेल्या आठवड्याचे म्हणजे जे बाजारभाव आहेत आणि कालपर्यंतचे जे बाजारभाव आहे या आठवड्याचे ते आपण जाणून घेऊ. तर एकवीस एप्रिलला संपूर्ण राज्यामध्ये जी आवक झाली दोन लाख पन्नास हजार आठशे पंचावन्न क्विंटल, त्यापैकी उन्हाळी कांद्याची लागवड होती एक लाख त्र्याण्णव हजार आणि लाल कांद्याची होती किंवा लोकल कांद्याची होती चोपन्न हजार सहाशे, पांढऱ्या कांद्याची मात्र दोन हजार दोनशे चाळीस क्विंटल आहे. बावीस एप्रिलला जी कांद्याची आवक संपूर्ण राज्यामध्ये झाली ती होती दोन लाख एकतीस हजार दोनशे अठरा, उन्हाळी कांद्याची त्यापैकी होती एक लाख एकोणसाठ हजार, लाल कांद्याची सदुसष्ट हजार सातशे आणि पांढऱ्या कांद्याची होती साधारण दोन हजार. तेवीस एप्रिलला जी कांद्याची आवक झाली संपूर्ण राज्यामध्ये दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार दोनशे त्र्याहत्तर क्विंटल, उन्हाळी कांद्याची झाली एक लाख पंच्याऐंशी हजार आठशे आठ क्विंटल, लाल कांद्याची होती नव्वद हजार दोनशे अकरा क्विंटल, पांढऱ्या कांद्याची एक हजार पाचशे क्विंटल. चोवीस तारखेला इथं आवक वाढलेली आहे राज्यातली, ती किती आहे तर तीन लाख सोळा हजार नऊशे क्विंटल, म्हणजे जवळपास तीन हजार सतरा हजार तीन लाख सतरा हजार क्विंटल झालेली आहे. उन्हाळी कांद्याची लागवड त्यापैकी होती एक लाख नव्याण्णव हजार दोनशे दहा, म्हणजे जवळपास दोन लाख क्विंटल उन्हाळी कांदा हा एकट्या चोवीस तारखेला बाजारात आलेला आहे. लाल कांद्याची जी आवक होती एक लाख पंधरा हजार तीनशे आणि पांढऱ्या कांद्याची आवक परत वाढली ती दोन हजार तीनशे ऐंशी झाली. पंचवीस एप्रिलला राज्यातली एकूण आवक होती दोन लाख पंधरा हजार पाचशे बेचाळीस, उन्हाळी कांद्याची होती एक लाख बासष्ट हजार दोनशे चौतीस आणि लाल कांद्याची एकावन्न हजार साठ आणि पांढऱ्या कांद्याची मात्र आठ क्विंटल एवढी होती. सव्वीस एप्रिलला एक लाख ब्याण्णव हजार चारशे एक आणि उन्हाळी कांद्याची होती शहाण्णव हजार, त्यापैकी लाल कांद्याची पंच्याण्णव हजार, पांढरा कांदा जवळपास साडेनऊशे क्विंटल. सत्तावीस एप्रिलला जी आवक होती रविवार असल्यानं छप्पन्न हजार आठशे अठ्ठावन्न, उन्हाळी कांद्याची सत्तावीस हजार सातशे, लाल कांद्याची अठ्ठावीस हजार सहाशे. उन्हाळी कांदा आणि लाल कांदा जवळपास दोन्ही दिवस शनिवार आणि रविवारी हे बरोबरीत आहेत आणि पांढरा कांदा मात्र घटलाय, तो फक्त चारशे किलो आलेला आहे, सॉरी चारशे क्विंटल आलेला आहे. अठ्ठावीस एप्रिल म्हणजे काल सोमवारी उन्हाळी कांद्याची आवक झाली दोन लाख सत्याऐंशी हजार एकशे एकोणऐंशी क्विंटल, म्हणजे जवळपास तीन लाख क्विंटल उन्हाळी कांदा बाजारात आलेला आहे. लाल कांदा जो आहे तो अजूनही येतोय, तो आहे ब्याण्णव हजार सहाशे क्विंटल, पांढरा कांदा एक हजार दोन क्विंटल असा आलेला आहे. आणि एकूण कालची आवक होती ती झाली तीन लाख एक्क्याऐंशी हजार आठशे तेरा क्विंटल, म्हणजे जवळपास चार लाख क्विंटल आवक झालेली आहे. आता तुम्हाला अंदाज येईल की कालचा जो बाजारभाव होता लासलगावला तो होता सरासरी बाराशे रुपये, पण आजही आजची आवक जी आहे ती पण बऱ्यापैकी दिसती आहे, पण आजचे बाजारभाव टिकून आहे, जे मी तुम्हाला सांगितलं ते पण बाराशे रुपये साधारण आहे.
आता या सरासरी बाजारभावाचे, यात उन्हाळी बाजारभावाच्या दर काय राहिले ते आपण बघूया. नाशिकमध्ये जी उन्हाळी आवक होती ती सरासरी या सगळ्या काळामध्ये एक लाख चोवीस हजार दररोज एक लाख चोवीस हजार अशी यायची. याची एक सरासरी काढलेली आहे आणि दर काय ते बघूया. साधारण एक हजार पंच्याहत्तर रुपये सरासरी अख्ख्या नाशिक जिल्ह्यातले दर आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये नऊशे पन्नास रुपये सरासरी दर राहिले उन्हाळी कांद्याला. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल उन्हाळी कांद्याला होते. लाल कांद्याला आठशे ते आठशे पन्नास रुपये होते. या सगळ्या आठवड्याच्या सरासरीचं सांगतोय. धाराशिवमध्ये उन्हाळी कांद्याला एक हजार रुपये सरासरी दर राहिले. पुण्यामध्ये एक हजार ते बाराशे पन्नास रुपये सरासरी दर राहिले. सोलापूरला लाल कांद्याला सहाशे पंच्याहत्तर ते नऊशे रुपये दर राहिले आणि पुण्यामध्ये लाल कांद्याला नऊशे पन्नास ते एक हजार सत्तर दर राहिले. तर या पद्धतीची दरांचं गणित या याच्यामध्ये होतं. आता लासलगावच्या बाजारभावात चढ उतार कशी झाली ते आपण बघूया. तर एकवीस तारखेला, हे उन्हाळी कांद्याचं सांगतोय, बावीस ते अठ्ठावीस एप्रिलची माझ्याकडे आकडेवारी आहे, एकवीसची उपलब्ध झालेली नाही. तर बावीस तारखेला किमान दर होता सहाशे एक्कावन्न, जास्तीत जास्त पंधराशे एकसष्ट आणि सरासरी बा बाराशे साठ. तेवीस तारखेला पाचशे, पंधराशे एक्केचाळीस, बाराशे ऐंशी. चोवीस तारखेला पाचशे, पंधराशे एक एकाहत्तर आणि बाराशे. पंचवीस तारखेला सहाशे, सोळाशे, बाराशे पंच्याहत्तर. सव्वीस तारखेला सातशे, सोळाशे एक, बाराशे पन्नास असे उपलब्ध आहे. सत्तावीसची नोंद नाही आणि अठ्ठावीसला म्हणजे काल बाराशे, आज बाराशे. साधारण पाचशेच्या खाली गेलेले नाहीत आणि जास्तीत जास्त सोळाशे रुपयापर्यंत गेलेले आहेत, पण बाराशेच्या खाली सरासरी गेलेले नाहीत. तर या हे किमान आणि कमाल दर लासलगावचे होते. अठ्ठावीस तारखेला कालचे जे होते ते पाचशे सोळा किमान, सोळाशे पंचवीस कमाल आणि जास्तीत जास्त आणि सरासरी बाराशे रुपये असं आहे. तर आता ही झाली राज्याची स्थिती. तुमच्या लक्षात येईल की कांद्याचे जे बाजारभाव आहे लासलगावला मागच्या आठवड्याच्या तुलनेत या आठवड्यामध्ये म्हणजे जो अठ्ठावीस तारखेला संपला त्या आठवड्यात टिकून राहिलेले आहेत. त्याच्यामध्ये साधारण चार ते पाच टक्क्यांनी दहा टक्क्यांनी वाढही झालेली आहे, पण फार काही वाढलेले नाही, पण ते टिकून आहे, ते पडलेले नाही आहेत. आता राज्य देशाची एकूण तीन आठवड्याची कांद्याची आवक, त्यामध्ये कांद्याची आवक घटली आहे का वाढली आहे का, गुजरातमध्ये कशी आहे, मध्य प्रदेशमध्ये कशी आहे, रा राजस्थानमध्ये कशी आहे ते आपण बघूया. त्याच्यावरनं तुम्हाला अंदाज येईल की एकूण किती कांदा देशामध्ये येतोय, तो घटतोय का, जर घटला असेल तर मग अक्षय तृतीयेला मला कांद्याचे बाजारभाव वाढणार का किंवा त्याच्यानंतर वाढणार का ते आपण बघूया. तर सर्वप्रथम मी काय केलेलं आहे, दर सोमवार ते रविवार असा आठवडा पकडलेला आहे.
साधारण सोमवारी सुट्टी असते आणि सोमवारी सु बाजार सुरू होतो आणि रविवारी सुट्टी होते, तर त्या पद्धतीने बघूया. तर इथे तीन आठवड्यांचं गणित आहे. एकवीस ते सत्तावीस एप्रिल, चौदा ते वीस एप्रिल आणि सात ते तेरा एप्रिल असे तीन आठवडे आहेत. या याच्यामध्ये भारतामध्ये सात ते तेरा एप्रिलच्या काळामध्ये तीन लाख एकावन्न हजार दोनशे बेचाळीस टन कांदा आला. त्याच्यानंतर चौदा ते वीस एप्रिलला जो कांदा आला तो तीन लाख एकसष्ट हजार आठशे एक्कावन्न आणि त्यानंतर जो कांदा आला तो मागच्या आठवड्यामध्ये म्हणजे साधारण एकवीस ते सत्तावीस एप्रिल पर या दरम्यान तो आला तीन लाख छप्पन्न हजार सहाशे ब्याण्णव. याच्यामध्ये असं लक्षात येतं की दोन आठवड्यापूर्वी जो कांदा होता त्यानंतर त्याच्यामध्ये वाढ झाली साधारण दहा हजारची दहा हजार टनांची आणि नंतर ते परत दहा हजार टन साधारणपणे ते भाव घसरले आणि मागच्या आठवड्यात तो आला तीन लाख छप्पन्न हजार सहाशे ब्याण्णव टन. तर साधारण इथे कुठल्या राज्यात कसे का कसे कांदे आलेले आहेत आणि ते आपण बघूया. तर आपण दिल्लीमध्ये दोन आठवड्यापूर्वी जो होता म्हणजे सात ते तेरा एप्रिल रोजी आला सात हजार, त्याच्यानंतर चौदा ते वीस एप्रिल रोजी आला चार हजार दोनशे आणि एकवीस ते सत्तावीस एप्रिल रोजी आला सात हजार सहाशे. म्हणजे इथे मधला जो आठवडा तो कमी गेला आणि तो परत वाढला आहे म्हणजे मागच्याच्या मागच्या आठवड्यात. ठीक आहे. गुजरातमध्ये बावन्न हजार त्रेपन्न टन आलेला आहे सात ते तेरा एप्रिल. चौदा ते वीस एप्रिलला आला, इथे भाव इथे कांद्याची आवक वाढली एकोणसाठ हजार सहाशे एकोणावीस टन झाला आणि त्याच्यानंतर या सत्तावीस एप्रिलपर्यंत जो बाजारभाव आला तो परत, माफ करा, जो कांदा आला तो परत घटला आहे गुजरातमध्ये, तो आला अवघा एकतीस हजार सहाशे पासष्ट. गुजरातचे कांद्याची आवक घटते. आता महाराष्ट्राची उत्सुकता आहे ते बघूया. महाराष्ट्रामध्ये सात ते तेरा एप्रिल रोजी आला एक लाख पस्तीस हजार दोनशे एकोणनव्वद टन. चौदा ते वीस एप्रिलमध्ये त्या कांद्यामध्ये घट झाली आणि तो आला एक लाख एकवीस हजार तीनशे एकसष्ट टन. त्याच्यानंतर तो मागच्या आठवड्यात परत वाढला, म्हणजे दोन आठवड्याच्या तुलनेत तो झाला एकवीस एकवीस ते सत्तावीस एप्रिलपर्यंत एक लाख बेचाळीस हजार चारशे त्र्याहत्तर, म्हणजे इथे थोडीशी वाढ आहे. मध्य प्रदेशमध्ये वाढला आणि घटला तो बघूया आपण. मध्य प्रदेशमध्ये अडुसष्ट हजार सहाशे पंच्याहत्तर आला सात ते तेरा एप्रिलमध्ये, त्यानंतर आला पंच्याऐंशी हजार चौदा ते वीस एप्रिलमध्ये, इथे परत घटला, म्हणजे अचानक वाढला आणि परत घटला तो पाच हजारनी आणि मागच्या आठवड्यापर्यंत एकवीस ते सत्तावीस रोजी आला पंच्याहत्तर हजार एकशे पंचवीस. राजस्थानमध्ये मात्र सात ते तेरा एप्रिल रोजी बारा हजार सातशे, चौदा ते वीसमध्ये पंधरा हजार आठशे आणि एकवीस ते सत्तावीसमध्ये पंधरा हजार एकशे ब्याण्णव, म्हणजे साधारण पंधरा हजार ते टिकून आहे, थोडीशी घट आहे. उत्तर प्रदेशमध्ये जो आहे तो सात ते तेरा एप्रिलमध्ये छत्तीस हजार पाचशे, त्यानंतर आला चाळीस हजार तीनशे आणि आता तिथे वाढताना दिसतोय ते तिथे तो आहे पंचेचाळीस हजार सातशे चाळीस. थोडक्यामध्ये गुजरातमध्ये कांदा घटतो आहे, मध्य प्रदेशमध्ये कांदा घट घटतो आहे, राजस्थानमध्ये कांदा थोडासा घट घट त्याच्यामध्ये दिसतीये. दिल्लीमध्ये जो कांदा आहे तो दोन आठवड्याच्या तुलनेत घटताना दिसतो, पण मागच्या आठवड्याच्या तुलनेत तो वाढताना दिसतो आहे. महाराष्ट्रामध्ये मात्र साधारण वीस हजार टनांनी वाढला आहे, मध्य प्रदेशमध्ये घटला आहे आणि उत्तर प्रदेशमध्ये मात्र पाच हजार टनांनी वाढलेला आहे. पण एकूण विचार केला तर मागच्या आठवड्याच्या तुलनेत देशभरातला कांदा या आठवड्यामध्ये जवळपास पाच ते सहा हजार टनांनी तो घटलेला दिसतो आहे. याचा परिणाम असा झाला की बाजारभाव जे आहे देश पातळीवरची आवक कमी झाली, राज्याची आवक वाढली, पण बाजारभाव मात्र टिकून राहिले. आता मी आपण शेवटच्या टप्प्याकडे जाऊ की तुम्हाला उत्सुकता आहे की नाफेड आणि याची खरेदीचं काय. नाफेड एन सी सी एफच्या खरेदीबद्दल अनेकांनी प्रश्न विचारले, त्याच्या निविदा आणि त्याची प्रक्रिया पूर्ण झाली आता साधारण एकवीस आणि चोवीस एप्रिल रोजी, आणि त्याच्यानंतर आता ते पुढची प्रक्रिया सुरू आहे. त्यानंतर अक्षय तृतीयेनंतर किंवा मे महिन्याच्या दहा तारखेपर्यंत असं सांगतायत की एफ पी ओवाले, फेडरेशनवाले की नाफेडच्या खरेदीची तारीख जाहीर होऊ शकते, साधारण दहा मे पर्यंत ती येऊ शकते. म्हणजे अक्षय तृतीयेनंतर तुम्हाला कांद्याच्या बाजारभावाची दिलासादायक बातमी आहे. दोन, अक्षय तृतीयेनंतर मागच्या वर्षी कांद्याचे बाजारभाव शंभर रुपयांनी वाढताना दिसले, यावर्षी पण तशी शक्यता आहे. यावर्षी जरी कांद्याचे लागवड क्षेत्र जास्त असलं तरी अनेक ठिकाणी कांदा करपलेला आहे, काही ठिकाणच्या लागवडी फेल गेलेल्या आहेत आणि मध्ये अवकाळी पावसामुळे पण नुकसान झालेलं आहे. याचा सगळ्याचा विचार करता एकूण कांद्याचं उत्पादन जे आहे, ॲव्हरेज जे आहे ते घटताना दिसत आहे. विशेषतः नाशिक पट्ट्यामध्ये आता जरी कांदा काढणी आणि त्या सगळ्या याच्यामध्ये तो तुम्हाला जास्त दिसतोय, पण शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहे, करपा आलाय कसमादे भागामध्ये, मजूर टंचाईचे प्रश्न आहे, या सगळ्यांना शेतकरी त्रासला आहे. त्यातून जे ॲव्हरेज निघतंय ते कमी आहे, त्यामुळे मिळणारा बाजारभाव कमी आहेच. पण एकूण ओव्हरऑल विचार करता हे सगळे कांद्याचं उत्पादन आता ऐंशी टक्के कांदा निघालेला आहे, वीस ते तीस टक्के कांदा निघणं बाकी आहे, पण तो पण घटेल आणि त्याचा परिणाम एकूण देशाच्या किती लागवड असली तरी उत्पादन घटून किंमत वाढीमध्ये होईल. दुसरी गोष्ट, लाल कांदा अजूनही संपलेला नाही. लाल कांदा येत्या एक ते दोन आठवड्यामध्ये पूर्णपणे संपेल किंवा कमी होईल, त्यामुळे त्याचा दबाव हा मार्केटवर येईल आणि अक्षय तृतीयेनंतर मे महिन्याचा पहिला आठवडा किंवा दुसरा आठवडा इथून तुमचे बाजारभाव वधारतील. आता चार चोवीसशे ते चार हजार बा बाजारभावासंदर्भातलं काय गौड बंगाल आहे ते तुम्हाला सांगतो. याचं काय रहस्य आहे?
तर याचं रहस्य वगैरे काही नाही. मागच्या अनेक दिवसांपासून मी जसं तुम्ही बघता तसं मी पण यूट्यूबवर बघत असतो, काही पोर्टलवर बातम्या बघत असतो. तिथे अनेक जण शेतकऱ्यांना तुम तुमचा चॅनल बघावा किंवा तुमचा व्हिडिओ बघावा म्हणून अतिशय आक्रस्ताळेपणाने, अतिशय बेजबाबदारपणाने आणि अतिशय चुकीची माहिती त्या याच्यामध्ये दिली जाते, जेणेकरून तुम्हाला आकर्षण वाटेल आणि तुम्ही तिथं जाल. पण याच्यामध्ये त्यांना कळत नाही की आपण शेतकऱ्यांचं नुकसान करतो आहोत आणि एक प्रकारची फसवणूक करतोय. तर ते काय करतायत की केवळ शेतकऱ्यांना आणि वाचकांना आकर्षित करायचं म्हणून तर ते लिहितायत चोवीसशे रुपये बाजारभाव मिळेल, दोन हजार मिळेल, चार हजार मिळेल, तीन हजार मिळेल. तर या सगळ्या याच्यामध्ये माझं म्हणणं असं आहे की ही सगळी फसवणूक आहे. काही लोकांनी तर ॲग्रो शिवारच्या याच्या चॅनलवरची माहिती चोरून त्याच्यामध्ये आकलेचे तारे असे तोडलेत की अमेरिकेला कांदा जाणार, युरोपला जाणार. काही संबंध आहे का अमेरिका आणि युरोपचा त्याच्यामध्ये? अमेरिकेला आपण निर्यातच करत नाही आहोत. युरोपामध्ये थोडंसं आहे तर ती पांढऱ्या कांद्याची निर्यात होती आहे. अमेरिकेला जातोय तो दक्षिणेकडचा जो कांदा आहे तो जातोय, पण त्याचा उन्हाळी कांदा, लाल कांदा याच्याशी संबंध नाही. त्याच्यामुळे अशा चुकीच्या माहितीच्या आधारे Agro Shivar कधीच विश्लेषण करत नाही आणि शेतकऱ्यांची फसवणूक करत नाही. आपल्या माहितीचा जो सो सोर्स आहे तो निर्यातदारांशी अधिकृतपणे बोलणं, निर्यातदार आणि व्यापाऱ्यांशी अधिकृतपणे बोलणं हे तर आहेच, पण त्या त्या बाजार समितीच्या आपण कॉन्टॅक्टमध्ये असतो, तिथले अधिकृत दर असतात. याशिवाय नॅशनल हॉर्टिकल्चर बोर्ड आहे, केंद्रीय कृषी मंत्रालय आहे, राज्याचं कृषी विभाग आहे, या सगळ्यांकडनं मिळणारी माहिती, हा डेटा आणि मागच्या वीस वर्षांचा सगळाचा अनुभव, याचा सगळा हा परिपाक आहे की तुम्हाला ही माहिती सांगतोय. त्यामुळे कुठल्या तरी उठवळ याच्यातले हेडिंगवर किंवा याच्यावर जाऊन आपली स्वतःची फसवणूक करू नका आणि त्या सगळ्यांना मी असं आवाहन करेन की कृपया या पद्धतीची फसवणूक करू नका. अक्षय तृतीयेनंतर कांद्याच्या बाजारभाव वाढीचा तुम्हाला दिलासा मिळेल, पण तो लगेच चोवीसशे ते चार हजार होणार नाही, तो टप्प्याटप्प्याने होईल. त्याच्यामुळे अक्षय्य तृतीया आहे म्हणून तुम्हाला पैशांची गरज आहे, मान्य आहे, त्यामुळे एकदम कांदा विक्रीला आणू नका, प्रतवारी करा, दोन ते तीन टप्प्यामध्ये आणा. ज्यांनी कांदा साठवलेला आहे तो सुद्धा एकदम विक्री करू नका. तुमच्या बाजारभावाच्या, तुमच्या बाजार समितीच्या किंवा तुमच्या गावच्या तिथे जी बाजार समिती आहे तिथली एकूण व्यवस्था काय आहे, तिथले बाजारभाव काय आहे, याचा सगळा अंदाज आणि मग माझी जी माहिती आहे किंवा तुम्हाला जी अधिकृत ऑथेंटिक माहिती मिळते बाजार समितीकडनं त्या पद्धतीची माहिती घेऊन मग ते विश्लेषण आणि मग तो अंदाज लावा आणि त्याच्यानंतर तुम्ही निर्णय घ्या.
Agro शिवारनी कधीही बाजारभावाचे अंदाज व्यक्त केले किंवा आमचा अंदाज खरा ठरेल, अमुकच होईल असं सांगितलेलं नाही. तसं शक्यतो करू नये, शेतकऱ्यांचं नुकसान होतं. त्यामुळे या गोष्टी, हे नुकसान आणि हे पाप आम्हाला आमच्या डोक्यावर घ्यायचं नाही आहे. त्यामुळे आम्ही शेतकऱ्यांसाठी उगाच असं काहीतरी भंडावून सोडणारं किंवा हैराण करणारे अशी हेडिंग देत नाहीत, पण जिथं वास्तव आहे त्या पद्धतीची आम्ही मांडणी करतो. त्यामुळे बाजारभावाचे अंदाज किंवा ज्योतिष, मी म्हणालो की आम्ही ज्योतिषी नाही आहोत, त्या पद्धतीनं सांगण्याची काही गरज नाही, तुम्ही सुज्ञ आहात. पण या माहितीचा वापर करून तुम्ही तुमचं विश्लेषण करा आणि तुम्ही तुमचा अंदाज घ्या, निर्णय घ्या.